नमस्कार, महाराष्ट्र 7/12 न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज ओला दुष्काळ महाराष्ट्रात सगळीकडे कहर झालेला आहे. आज आपण याच विषयावर घेऊन आपल्याबरोबर जे सचिन आत्माराम होळकर हे कृषी साहित्यिक आहे, कृषी लेखक आहे आणि महाराष्ट्र शासनाचा कृषी मित्र पुरस्कार प्राप्त राज्य वाङ्मय पुरस्काराने प्राप्त झालेले आहे आणि कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ.
मी सचिन आत्माराम होळकर, कृषी तज्ज्ञ आहे, साहित्यिक आहे. महाराष्ट्र शासन शेतीमित्र पुरस्कार मिळालेला आहे मला. त्यात असं आहे की ओला दुष्काळ याच्या मागच्या कित्येक वर्षांचा जर इतिहासाचा अभ्यास केला तर एवढी भयावह परिस्थिती यापूर्वी कधी आलेली नव्हती. गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून मुळात यावेळेस पावसाला सुरुवात लवकर झाली. म्हणजे जो पाऊस जून जुलैला चालू होतो तो मेपासूनच पाऊस चालू झाला. मेपासून पाऊस झाल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या, कोणाच्या विहिरीला पाणी उतरलं, कोणाच्या जमिनीत चांगलं पाणी तुंबलं, सगळं चालू झालं. मात्र आत्ताचा जो पाऊस झाला मध्यंतरी तो इतक्या मोठ्या प्रमाणात होता की पिकच नाही, अनेक लोकांच्या, अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी देखील वाहून गेल्या. अशी भयावह परिस्थिती यापूर्वी कधी नव्हती, कारण जमिनी वाहून जाणं म्हणजे पावसाचा अतिरेकीपणा झाला. शेतीच राहिली नाही, तेव्हा माती राहिली नाही तर पीक कुठून राहील आणि कसं राहील हा खरा प्रश्न आहे. आणि ज्या हंगामात ही अतिवृष्टी झाली तो हंगाम होता पीक पक्वतेचा, पीक काढणीचा आणि सोंगणीचा. हंगामामध्ये पाऊस आल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. प्रश्न असा आहे की आपला भारत आपण म्हणतो कृषीप्रधान देश आहे, महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य आहे आणि इथला बहुतांश वर्ग हा शेतीवर अवलंबून आहे, शेती संबंधितल्या धंद्यावर अवलंबून आहे. म्हणजे शेती धंदा आपला प्रमुख धंदा आहे. असा शेती क्षेत्रामध्ये होणारी सरकारची इन्व्हेस्टमेंट ही तुलनेने फार कमी आहे. हा बेसिक प्रश्न आहे, हा देश पातळीवरचा प्रश्न आहे. जर देशामधलं येणारं उत्पन्न हे तुम्ही शेती क्षेत्रावर किती खर्च करता यावरून तुमचं शेतीचं प्रेम मुळात कळतं. येणारा सर्वाधिक पैसा जर तुम्ही हा शेती क्षेत्रासाठी वापरत असाल तर शेतीचं निश्चित कल्याण होईल असं माझं स्पष्ट मत आहे. राज्य सरकारची तीच परिस्थिती आहे. जो माणूस कमवता आहे किंवा ज्याच्यावर सगळा देश चालतो अशा घटकाला तुम्ही दुर्लक्षित करून भलत्या कुठल्या तरी घटकाला तुमचे मित्र किंवा इतर काही लोकांचा फायदा होण्यासाठी तुम्ही त्यांच्यासाठी इन्व्हेस्ट करता, ही खऱ्या अर्थानं केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची निश्चित चूक आहे. कोणत्याही शेतकऱ्याचे कारखाने नाहीत. मग नेमकं हे कारखानदारांमुळे झालं, सिमेंटचे जंगलं वाढले, वृक्षतोड कोण करतंय? शेतकरी हा मुळात झाडं लावणारा आहे. म्हणजे या देशामध्ये जर पर्यावरणाचं रक्षण कोणी करत असेल तर तो शेतकरी आहे. मात्र इतर लोकांचा त्रास शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. म्हणजे करून जातो दुसरा कोणतरी आणि त्याचं नुकसान तिसऱ्याच माणसाला भोगावं लागतं, अशी परिस्थिती आहे. या सगळ्या परिस्थितीमधून बाहेर पडण्यासाठी सरकारने काही ठोस पावलं उचलण्याची गरज आहे. त्यात सर्वात महत्त्वाचं पाऊल असं आहे की पर्यावरण जतन कसं राहील किंवा पर्यावरणाच्या दृष्टीने या प्रकारचे असमतोल होऊ नये यासाठी सरकारने काही बेसिक उपाययोजना करण्याची गरज आहे. जसं कारखाने आहे, आता कारखान्यांच्या बाबतीत रूल्स रेग्युलेशन फक्त कागदावर दिले जातात, प्रत्यक्ष ते किती फॉलो होतात याचा विचार केला पाहिजे. शेतकऱ्याच्या वनजमिनी असतील, कोण जंगल तोड करतंय, पर्यावरण कोण ढासळतंय, कोणाच्यामुळे पर्यावरणाचं नुकसान होतं याचा खऱ्या अर्थाने अभ्यास केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जी शेती व्यवस्था आहे हिला एक कॉन्क्रीट असं संरक्षण दिलं पाहिजे पीक संरक्षणाचं. जसं आपण एखादी गाडी घेतो, आपल्याला झिरो टेपचा इन्शुरन्स मिळतो, झिरो डिप्रिशिएशनचा इन्शुरन्स मिळतो. आजकाल सगळ्या गोष्टींचे विमे काढले जातात, not even माणसाच्या शरीराचे सुद्धा चांगले विमे निघतात. फक्त पिकाचे विमे व्यवस्थित निघत नाही, हा खरा अडचण आहे आणि ही खरी बेसिक अडचण आहे.
पीक विमा, या पीक विम्यामध्ये बरेचसे शेतकऱ्यांचे नुकसान पण होतं, काही विमा भेटत नाही, तर सरकारनं याच्यावर काय उपाययोजना करू शकतो?
पीक विमा हा खूप मोठा संशोधनाचा भाग आहे. तो संशोधनाचा याकरता आहे की पीक विम्याचा फायदा नेमका कोणासाठी, म्हणजे पीक विमे नेमके कोणासाठी, शेतकऱ्यांसाठी आहे की विमा कंपन्या ताज्या होण्यासाठी आहे, हा खरा आमचा प्रश्न आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मी पीक विम्याचा अभ्यास करतोय आणि याच्यामधून मला असं कळलं की पीक विमा हे कुठंतरी कोणाच्या तरी त्रयस्थ माणसाच्या फायद्यासाठी तयार केलेले असं माझं स्पष्ट मत आहे. कारण यांच्या पॉलिसी दरवेळेस बदलतात. तुम्ही एक साधा विचार करा, मागच्या वेळेस 1 रुपयामध्ये पीक विम्याची पॉलिसी होते का 1 रुपया दिल्यानंतर तुम्हाला पीक विमा वरचा जो प्रीमियम होता तो केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून भरणार होते. मात्र ह्यावेळेसची परिस्थिती त्यांनी बदलली, मुळात अमाऊंट शेतकऱ्यांच्या गळ्यात मारली बरीचशी, त्यामुळे बराचसा प्रीमियम हा शेतकऱ्यांना भरावा लागतोय. त्याच्यात त्यांनी ट्रिगरमध्ये एक चेंज असा केला, पूर्वी पीक विमा हा इंडिव्हिज्युअल होता, म्हणजे माझ्या शेतीचं नुकसान झालं तर मी तक्रार केली तर पीक विमा कंपनी माझ्या शेतावर येईल आणि ती प्रत्यक्ष पीक पाहणी करून मला सांगतील की तुमचं एवढं नुकसान आहे, आम्ही तुम्हाला एवढे पैसे देतो. मात्र आता ती सुविधा नाही. आता यांनी काय केलंय का शेवटचा जो ट्रिगर असतो, जो मंडलाचा जो पीक विम्याचा असतो, म्हणजे सरकारच्या एका गावाच्या मंडलाचा जी सरासरी पीक उत्पादकता असते त्याच्या अनुषंगाने आपल्याला पीक विम्याचं संरक्षण मिळणार. साधं एक उदाहरण द्यायचं ठरलं तर ह्या शेताचं समजा 100% नुकसान झालेलं आहे, पण पीक विम्याची सरकारची जी मर्यादा आहे ती 50% आली, तर ह्या शेतीचं 100% नुकसान होऊन सुद्धा त्यांना 50%च मदत मिळणार आणि ज्या शेतकऱ्यांचं काहीच नुकसान झालं नाही त्यांना सुद्धा 50% मिळणार. आमची मागणी अशी आहे की एखाद्या गावामध्ये जर 1000 गाड्या असतील तर त्या गाड्यांचे वर्षाचे होणारे सरासरी नुकसान करून सगळ्या गाड्यांना पैसे देता का? नाही देत. इंडिव्हिज्युअल प्रत्येक गाडीचा विमा काढला जातो, त्याचं जे नुकसान आहे त्या नुकसानच्या पद्धतीने विम्याचा परतावा दिला जातो. तोच प्रकार हा शेतीमध्ये राहिला पाहिजे. आणि विमा कंपनी हे व्यावसायिक आहे, ही त्यांची जबाबदारी आहे की ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केली त्याचं नुकसान झालंय त्याचं जाऊन कृषी विभागाला सोबत घेऊन पंचनामे करून त्याचं जेवढं नुकसान आहे तेवढं देण्याची जबाबदारी, ही प्रोसेस राबवण्याची जबाबदारी विमा कंपनीची आहे. पण कुठंतरी असं आम्हाला संशयासारखं वाटतंय की विमा कंपनी, सरकार विमा कंपन्यांसाठी काम करतं की शेतकऱ्यांसाठी काम करतो, हा खऱ्या अर्थाने आमच्या पुढे प्रश्न आहे. गेल्या काही वर्षांचा जर अभ्यास केला तर जेवढा प्रीमियम वाढला त्याच्यापेक्षा जेवढा प्रीमियम त्यांना मिळाला त्याच्यापेक्षा कमी नुकसान वाटलेलं आहे. कुठंतरी कटछाट करायची, कुठंतरी ट्रिगर बदलायचे, कुठंतरी हवामानाचा अंदाज लावायचा, एवढा मिलीमीटर पाऊस झाला पाहिजे, एवढा दिवस पाऊस पडला तर ट्रिगर लागू होतो. ह्या सगळ्या गोष्टी सरकारने बंद कराव्या.
फोर व्हीलर गाडीला ज्या पद्धतीने इन्शुरन्स दिला जातो त्याच पद्धतीने त्याच धर्तीवर शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे. ही आमची
6 महिन्यापासून आपल्या अवकाळी पाऊस पडतोय. आपण दुबार पेरणा 2-2, 3-3 वेळेस पाऊस पेरणी केली, पण तरीही शेतीमालाला भाव नाही. याचं खरं कारण काय सांगू शकता?
खरंच एक दुर्दैवाची बाब आहे आणि तुमचा प्रश्न खरोखर खूप चांगला आहे. मी मागच एक पेपरला पत्रकारांना बाईट दिली होती, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की ही दिवाळी एक प्रकारे शेतकऱ्यांना काळी दिवाळी आहे. एकीकडं उत्पादन आले नाही, पण जे उत्पादन आले त्याला बाजारभाव नाही. माझं म्हणणं असं आहे की मक्याचा किंवा सोयाबीनचा हमी भाव बघून घ्या किती आहे. आता हमी भाव कसा काढला, कसा ठरवला, त्यात कोणती यंत्रणा होती, याच्या खोलात आपल्याला जायचं नाही, त्याचा एक स्वतंत्र आपण कार्यक्रम करू. पण जो हमी भाव सरकारच्या कृषी मूल्य आयोगाने ठरवला त्याचा अर्थ असा होतो की ह्या हमी भावाच्या कमी जर माल विकला तर शेतकऱ्याला परवडत नाही, असा त्याचा अर्थ आहे. मात्र सध्याची जर परिस्थिती बघितली, एकतर सोयाबीनचं उत्पादन प्रॉपर आलं नाही, मक्याच्या ह्या पद्धतीने नुकसान झालं, कोणत्याही पिकाचं पूर्णत्वाला आणि हायेस्ट यील्ड आलेलं नाही. असं असताना सुद्धा आजही मका 1000-1100 पासून ते जास्तीत जास्त मका 1700-1800 रुपये क्विंटलपर्यंत जाते. ही रक्कम हमी भावापेक्षा कमी आहे. सोयाबीन 4000 रुपयाला जास्तीत जास्त जाते. सोयाबीनच्या हमी भावापेक्षा ही रक्कम कमी आहे. सोयाबीनचा हमी भाव जर 5300 काही आहे आणि मक्याचा हमी भाव जर 2200-2400 आहे, तर मग हा जो बाजारभाव कमी जातो याच्यात दोन गोष्टी आणि दोन मुद्दे आहे. एक तर सरकारने हमी भावाचं पालन करावं. आम्ही विकलेला माल हमी भावाच्या कमी गेला म्हणजे आम्ही नुकसानीमध्ये माल विकला, पहिल्या गोष्ट सिद्ध होते. सरकारने हमी भावाची रक्कम जी आहे, तफावतीची रक्कम, ती शेतकऱ्यांच्या खात्यात अदा करावी. आता तुम्ही जो प्रश्न विचारला की बाजारभाव कमी का झाले, याचं मेन कारण आहे सरकारचं आयात निर्यातीचं धोरण. तुम्ही प्रत्येक गोष्ट बाहेरच्या देशातून आणतात, आणू शकतात, तुम्हाला सगळे परवानगी आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या देशातला शेतकरी कशा पद्धतीने झोपवला जाईल याचे हे सगळे परिणाम आहे. कांद्याचा जर प्रश्न घेतला तर कांद्याचे बाजारभाव बघा तुम्ही, वर्षभर सातत्याने कांद्याची इम्पोर्ट एक्सपोर्टची पॉलिसी बदलायची आणि कुठंतरी आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये आपला कांदा बदनाम झाला पाहिजे पॉलिसीमुळे. आपले व्यापारीसुद्धा यामध्ये अनेक अटकलेले आहे. 2000 रुपये क्विंटलनी कांदा खरेदी करायचा, सरकारची पॉलिसी बदलते, मुंबईला जाईपर्यंत कांदा 1500 रुपये होतो. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना नुकसान होतं त्या पद्धतीने व्यापाऱ्यांना सुद्धा नुकसान होतं. तीच परिस्थिती बाहेरची आहे. तुम्ही बाहेरून सोयाबीन आयात करतात, बाहेरून मका बोलवतात. मग माझं मत असं आहे की तुम्हाला जर आपल्या स्थानिक शेतकऱ्याची किंमत नाही, त्याच्या शेतीमालाची किंमत नाही, तर निवडणूक लागल्यावर मतदारसुद्धा बाहेरून यांनी बोलवावे, माझं स्पष्ट मागणी आहे. या देशातला शेतकरी हा जगला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की ह्या शेतकऱ्यावर संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था चालते.
सरकारने एक साधा विचार केला पाहिजे. शेतकरी हा स्वतःसाठी जगत नाही. शेतकऱ्याचं जर भलं झालं तर शेतकरी वस्तू विकत घेतो, वस्तू विकत घेतलं तर कारखानदारी वाढते आणि कारखानदारी वाढली की देशातली बेरोजगारी कमी होते. सरकारचे हे गणित अजिबात लक्षात येत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. सरकार कोणतंही असो, आपण राजकीय भूमिका मांडत नाही, पण प्रश्न असा आहे की ह्या देशातला शेतकरी ज्यावेळेस तेजीत येतो त्यावेळेस कारखानदारी तेजीत येते आणि कारखानदारी तेजीत आली की नवीन नवयुवकांना काम मिळतं, म्हणजे बेरोजगारी देशातली दूर होते.
रोजगार
हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि शेतकरी ही अशी एक जमात आहे की ज्या शेतकऱ्याला एखाद्या शेतकऱ्याला लाख रुपये झाले तर तो पुढं 2 लाख खर्चाची तयारी ठेवतो. तुम्ही बघा, एखाद्या वर्षी जर समजा एखाद्या पिकाचे पैसे झाले, कांद्याचे चांगले बाजारभाव असले, द्राक्षाचे असले, तर शेतकरी तात्काळ गाड्या घेईल, ट्रॅक्टर घेईल, बुकिंग करेल, यांनी चलन फिरतं देशामधलं. आणि त्यासाठी शेतकऱ्याला जगवणं फार महत्त्वाचं आहे. शेतकरी जर पैशाने पॉवरफुल झाला, शेतकऱ्याला जर 2 पैसे चांगले मिळाले तर निश्चित माझं मत आहे की या देशामधली बेरोजगारी आणि इतर सगळ्या समस्या चुटकीसरशी सोडवल्या जातील. पण सरकार शेतकऱ्यांकडे कॉन्सन्ट्रेट करण्याऐवजी शेतकरी सोडून कारखानदारांना तेजीत आणण्याचा प्रयत्न करतोय. आता याच्यामध्ये त्यांचा काय फायदा आहे किंवा काय गौडबंगाल आहे तो एक अलग संशोधनाचा विषय आहे.
महाराष्ट्रासाठी केंद्र व राज्य सरकारने जे काही पॅकेज जाहीर केलं आहे ते कितपत योग्य आहे ते आपण थोडक्यात सांगा.
सरकारचं, केंद्र सरकारचं असो किंवा राज्य सरकारचं असो किंवा यांचं एकत्रित मिळून असो, प्रश्न असा आहे की यांनी जाहीर केलेलं पॅकेज हे शेतकऱ्यांना कितपत उपयोगी हे त्यांनी अभ्यास केला पाहिजे. सध्याचा जर शेतीचा विचार केला तर मोठ्या प्रमाणात उत्पादन खर्च वाढलेला आहे. म्हणजे आपण एक साध्या पिकाचा जरी विचार केला, डिझेलचे दर वाढल्यामुळं एका एकरच्या नांगरटीला 2500 रुपये एकरचा खर्च येतो, रोटरीला तेवढाच खर्च येतो, बियाण्यांचे दर वाढले, गेल्या काही वर्षांपासून रासायनिक खतांचे दर कित्येक पटीने वाढले, मजुरी देखील वाढली. या सगळ्या परिस्थितीचा विचार करता राज्य सरकार आणि केंद्र सरकार कितीही मोठ्या टापा मारत असला का आम्ही करोडो दिले, एवढे करोड दिले, तेवढे करोड दिले, हा खरोखर शेतकऱ्यांना उपयुक्त ठरलेला नाही. त्याचं कारण असं आहे, हे सांगतात की आम्ही हेक्टरी 17,000 मंजूर केले, 18,000 मंजूर केले. मुळात सरकारने एक दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. तुम्ही जो मदत देत आहात शेतकऱ्यांना तो पिकाच्या उत्पादनाच्या आणि उत्पादन खर्चाच्या आधारावर देत आहात की येणाऱ्या उत्पादनाच्या आकडेवारीवर देत आहात, हा बेसिक प्रश्न आहे. सरकारने हे फोकसिंग फक्त उत्पादन खर्चावर करणं योग्य नाही, तर या पिकापासून येणारं उत्पादन उत्पन्न याच्या अंदाजाने ती मदत द्यायला पाहिजे. आमची मागणी होती की प्रति हेक्टरी 50,000 रुपये तरी मिनिमम ह्या सरकारने देणं अपेक्षित होतं. ही खूप कमीत कमी रक्कम आहे आणि अवाजवी मागणी नाही. 1 हेक्टर 2.5 एकर क्षेत्राला 50,000 रुपये द्यायला पाहिजे. आता जी मदत सरकारने जाहीर केली ती 17-18 हजारापर्यंत आहे.
ही मदत पुरेशी नाही, कारण याच्यामध्ये कोणताच खर्च तुमचा भागणार नाही. अगदी शेतकऱ्याचा मशागतीचा खर्च भागणार नाही, ना शेतकऱ्यांचा मजुरीचा खर्च भागणार आहे, ना रासायनिक खतांचा खर्च भागणार आहे. माझं सरकारला आव्हान आहे किंवा माझी सरकारला विनंती आहे की तुम्ही हा जो खर्च देत आहात हा तुम्हाला कोणी सांगितला हा आकडा खर्चाचा का एवढाच दिला पाहिजे आणि त्याच्या पाठीमागं सरकारचं गणित कोणतं आहे हे सरकारने एकदा स्पष्ट करावं. मग आम्ही आमचे 50,000 हेक्टरी कसे आहेत त्याचं गणित आम्ही स्पष्ट करू. कारण मजुरी जर बघायला गेली तर काही पटीने मजुरी वाढली, डिझेल वाढल्यामुळे मशागतीचे दर वाढले, इतर सगळ्याच गोष्टी, एकही गोष्ट शेतीला लागणारी स्वस्त झालेली नाही. रासायनिक खतांचा जर मागच्या 10-15 वर्षांचा विचार केला तर खतांचे दर कित्येक पटीने वाढले. आत्ता सुद्धा लेटेस्ट काही महिन्यांपूर्वी खतांचे दर वाढले, बियाण्याचे दर वाढले, रासायनिक औषधांचे दर वाढले, एकही निविष्ठा शेतकऱ्यांच्या आवाक्यातली राहिली नाही आणि शेतीमालाचे बाजारभाव कमी होत आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार जरी कितीही कोटीचे आकडे देत असले तर प्रत्यक्ष ते शेतकऱ्यांना ती रक्कम उपयुक्त नाही असं आमचं मत आहे.
नागपूरमध्ये बच्चूभाऊ कडू आणि रविकांत तुपेकर आणि राजू शेट्टी यांनी जे शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचं आंदोलन उभं केलं त्याला सरकारनं कशा प्रकारे हाताळलं किंवा मग ते आंदोलन हाणून पाडलं याच्यावर तुमचं काय मत आहे?
हा प्रश्न तसा खूप जटिल आहे. त्याचं कारण असं आहे की बच्चू भाऊ कडूंना आत्ता सुचलंय कर्जमाफी मिळायला पाहिजे, पण हेच बच्चू भाऊ कडू काही दिवसांपूर्वी याच सरकारमध्ये सत्तेत होते. हा पहिला प्रश्न आहे. आता शेतकऱ्यांची कर्जमाफीची गरज का पडते हा एक मुळात बेसिक प्रश्न आहे. अनेक लोकांच्या मनात शंका असते. साधारण ज्याचा शेतीशी संबंध नाही त्याला असं वाटतं की हे शेतकऱ्यांची कर्जमाफी होते, हे केंद्राच्या सरकारवर ताण आहे, राज्य सरकारवर ताण आहे, आम्ही इन्कम टॅक्स भरतो, मग आमच्या पैशातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होते. मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा बाऊ मोठ्या प्रमाणात होतो. प्रत्यक्ष जर वस्तुस्थिती आपण बघितली तर उद्योजकांचे हजारो करोड रुपयाचे कर्ज वे ऑफमध्ये, राईट ऑफमध्ये टाकले जातात, मात्र त्याची वाच्यता कुठंच येत नाही. एक छोटीशी बातमी सुद्धा कुठे येत नाही की एखाद्याचं लाखो करोडचं कर्ज वे ऑफमध्ये टाकलं जातं. आता या सरकारने कर्जमाफीचं जे आंदोलन होतं ते हाताळताना त्यांनी असं सांगितलं, डेडलाईन दिली की 30 जून 2026 पर्यंत आम्ही कर्जमाफी करू. मला प्रश्न असा विचारायचा आहे सरकारला की तुम्ही कोणत्या गुरुकडे याचं मुहूर्त बघितलं होतं आणि हेच मुहूर्त का दिलं असावं? मला असं वाटतं हे सगळं राजकीय षडयंत्र आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत या सर्व निवडणुकींमधून आपल्याला सुखरूपपणे बाहेर पडायचं आहे. त्याच्यामुळे एक आश्वासनाचं गाजर यांनी दाखवलेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण ही तारीख देण्याचं कारण मला कळलं नाही. आज जर एखाद्याचा ब्लड प्रेशर आज वाढला तर त्याला काही मिनिटात गोळी द्यावी लागते. एखाद्याला हृदयविकाराचा त्रास झाला, एखाद्याला डायबिटीज झाली तर त्याला गोळी लगेच चालू व्हावं लागते, कारण ती त्याची तात्काळ असणारी नीड आहे. आज शेतकऱ्याची कर्जमाफी ही आत्ताची गरज आहे. ते 30 जून पर्यंत किंवा अजून 6 महिने 8 महिने लांबवण्याची काही गरजच नाही असं आमचं स्पष्ट मत आहे.
7-8 महिने काढले.
शेतकऱ्यांच्या या कर्जमाफीचं राजकारण होऊ नये अशी आमची मागणी आहे. विनाकारण राजकारण करायचं आणि काहीतरी तुटपुंची मदत करायची आणि हेच सरकार किंवा हेच अजितदादा पवार सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन यांनी दिलं होतं. मला असं वाटतं दरवेळेस दर इलेक्शनला दर निवडणुकीला एक जाहीरनाम्यामध्ये एक वाक्य असतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, मात्र ती खरोखर पाळली जात नाही. ही खऱ्या अर्थानं आपल्या कृषीप्रधान देशाचं दुर्दैव आहे. 72,000ची कर्जमाफी जी केली होती, 72,000 कोटीची, मनमोहन सिंग साहेब पंतप्रधान असताना, त्यानंतर एवढी मोठी कर्जमाफी परत झालेली नाही. आणि एक गोष्ट निश्चित आहे की शेतकऱ्यांची ज्यावेळेस ज्यावेळेस कर्जमाफी होते त्या त्यावेळेस शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा ग्राफ हा खाली येतो. याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांचा मुळात कर्जमाफी का करावं लागते हा प्रश्न थोडा समजून घेणं गरजेचं आहे. हा बॅकलॉग भरायचा असतो. याच्या मागे तुम्हाला आता मगाशी ज्या पद्धतीने बोललो आपण की हमी भावापेक्षा कमी दराने शेतकऱ्यांनी माल विकला, मग ते नुकसान शेतकरी कुठून भरून काढणार? त्याला कर्जमाफी देणं हे अगदी कंपल्सरी आहे. जोपर्यंत या देशामध्ये शेतकऱ्यांच्या मालाला योग्य बाजारभाव मिळत नाही, त्याच्या उत्पादन खर्चावर आधारित बाजारभाव, आणि दुसरी गोष्ट ह्या सगळ्या अवकाळी आणि अतिवृष्टीच्या नुकसानीच्या अनुषंगाने त्यांना विमा संरक्षण मिळत नाही, तोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी ही द्यावीच लागणार. कर्जमाफी हे जरी मलम असलं, ही जरी वरच्या वरची टॅबलेट असली, वरची वरची गोळी असली तरी हे घेणं गरजेचं आहे, कारण सराउंडिंग परिस्थिती बदलल्याशिवाय कर्जमाफीची प्रक्रिया आपल्याला थांबवता येणार नाही. त्यामुळे या कर्जमाफीच्या पद्धतीकडे सहानुभूतीपूर्वक बघितलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं राजकारण करू नये किंवा कोणी त्याचं स्टंट करून आंदोलन करून शेतकऱ्यांची प्रतिमा ढासळू नये असं माझं स्पष्ट मत आहे.
जो रब्बी हंगाम येतोय आपला, तर शेतकऱ्यांना तर सरकारनं तर 30 जूनपर्यंत कर्जमाफी केली नाही, तर याच्यावर सरकारने काही तोडगा काढला का रब्बी हंगामासाठी?
नाही, खरं एक गमतीदार प्रश्न आहे हा. त्याचं कारण सांगतो मी. मी सरकारचा GR वाचत होतो की त्यांनी असं केलं की जी काही रक्कम आत्ता मंजूर केली होती, समजा 18,700 रुपये काही प्रति हेक्टरी मदत होती, त्याच्यापैकी जी 8,700 रुपये काही मदत ही आत्ता देणार आणि 10,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना रब्बीच्या हंगामासाठी देणार. हे शेतकरी, मला असं वाटतंय की हे सरकार या शेतकऱ्यांच्या नावाखाली आम्ही खूप काही करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्याचं कारण असं आहे, तुम्ही जी नुकसान झालं आत्तापर्यंत तीच मदत मुळात अर्धवट आहे. 18,500 सुद्धा खरीप पिकाच्या नुकसानीला योग्य मदत नाही. त्यात तुम्ही दोन तुकडे करून एक तुकडा रब्बीमध्ये दाखवताय आणि तुम्ही असं दाखवतात की आम्ही रब्बीसाठी शेतकऱ्यांना ॲडव्हान्स मदत करतो. मला असं वाटतं ही निव्वळ कागदोपत्री आणि आकडेवारीची धुळफेक आहे. याच्यामध्ये बिलकुल तथ्य नाही, कारण 8,700 रुपये फक्त तुम्ही खरीपाला देत आहात नुकसानीसाठी, ज्याच्यामध्ये एक नांगरटी किंवा एक रोटरी सुद्धा होणार नाही. इथं 2500 रुपये 3,000 रुपये एकराचा बाजारभाव आहे नांगरटी करण्याचा.
तो सुद्धा पूर्ण होत नाही. आणि तुम्ही दाखवताना असं दाखवता की आम्ही आता रब्बीसाठी पण पैसे देत आहोत. ते पैसे रब्बीच्याही कामाचे नाही आणि खरीपाच्या कामाचे नाही. तुम्ही फक्त कागदी घोडे वाचून 2 GR काढले आणि त्या निमित्ताने कुठंतरी 2 टप्पे निर्माण होतील आणि शेतकऱ्याचा पैसा देण्यामध्ये कसा विलंब करता येईल हे फक्त बघितलं. आणि निवडणुकीच्या तोंडावर जर रब्बीची रक्कम पडली तर जेणेकरून शेतकऱ्यांचं मत परिवर्तन होईल. मला असं वाटतं ही रक्कम आणि ह्या सगळ्या गोष्टी फार्स आहे, हा निव्वळ राजकीय स्टंट आहे आणि येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही केलेली व्यवस्था आहे.
आयोग जो कायदा राजू शेट्टीपासून तर आत्तापर्यंत चालू आहे, अजून सरकार किंवा कोणतंही सरकार त्यांनी मंजूर केलं नाही. जर समजा मंजूर केला तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज पडेल का?
हा खूप चांगला प्रश्न आहे, थोडासा गहन प्रश्न आहे. कारण स्वामीनाथन आयोगाचा जर विचार केला आपण तर त्या पद्धतीने खरोखर जर गेलं तर आपल्याला कर्जमाफीची गरज पडणार नाही. मात्र आज जर स्वामीनाथन आयोग जरी लागू केला तर याच्या मागं जो शेतकऱ्यांवर अन्याय झाला, ज्या शेतकऱ्यांची पिळवणूक झाली, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचा शेतमाल अक्षरशः मातीमोल भावाने या सरकारने विकून लुटला, तर याची कुठेतरी भरपाई आपल्याला करावी लागणार आहे. हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की मुळात आयात निर्याताचं जे धोरण आहे सरकारचं, हे सर्वात मोठं चुकीची काम आहे सरकारचं. कारण एखाद्या पिकाची ज्यावेळेस लागवड होते त्यावेळेस सरकारच्या यंत्रणेच्या माध्यमातून त्याचा अभ्यास केला गेला पाहिजे की आज या मिनिटाला महाराष्ट्रामधून किती कांदा उत्पादित होणार आहे, त्याचा आकडा किती आहे. कांदा काय आज लावला म्हणून उद्या निघत नाही, त्याला 4 महिन्याचा पिरियड असतो. मग सरकार आणि सरकारची यंत्रणा 4 महिने त्याची मार्केटिंगची व्यवस्था सरकारने केली पाहिजे की हे 4 महिन्यामध्ये निघणारा कांदा आपण कोणत्या देशात निर्यात करायचा याचा अभ्यास केला पाहिजे. बाजारभाव कसे टिकून राहतील याचा अभ्यास केला पाहिजे. मक्याचे बाजारभाव कमी झाले, मग सरकारला मक्याची आकडेवारी माहीत नव्हती का किती हेक्टरवर मका लागलेली आहे, सोयाबीन किती हेक्टरवर आहे, बाजरी किती हेक्टरवर आहे, आमच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा कापूस किती हेक्टरवर आहे, याचं उत्पादन किती येणार. सरकारने ह्या सगळ्या गोष्टी करण्यापूर्वी ही सगळी यंत्रणा बसवणं गरजेचं आहे की या देशामध्ये निर्माण होणारं उत्पादन आणि या देशाची गरज वगळता इतर गोष्टी आपल्याला ज्या निर्यात करायच्या आहे ही क्वांटिटी किती आहे, या क्वांटिटीचा खऱ्या अर्थाने अभ्यास झाला पाहिजे, तर त्याच्यामध्ये ढवळाढवळ करायचं आपल्याला गरज पडणार नाही. पण सरकार अर्धवट माहितीच्या आधारे निर्यातबंदी कर, कुठंतरी बाहेरून शेतमाल बोलून घे, आपल्या शेतमालाला कॉम्पिटिशन लावून द्या, निर्यातीवर निर्यात शुल्क लावा, या सगळ्या गोष्टी, हे सगळे प्रकार मला असं वाटतं सरकारने बसून व्यवस्थित अभ्यास करावा. आणि दुसरा प्रश्न असा आहे की सरकारने अभ्यास का करावा? जर सरकारचं खरोखर इंटेन्शन असेल की या देशातला शेतकरी सुधारला पाहिजे, जगला पाहिजे, तर सरकारने ह्या सगळ्या गोष्टी अभ्यासपूर्वक कराव्या. अन्यथा सरकार फक्त राजकारण करत आहे आणि शेतकऱ्यांचं मतं कसे ताब्यात घ्यायचे ह्या दृष्टीने सरकारचं काम चालू आहे असं माझं मत आहे. त्यामुळे स्वामीनाथन आयोग लागू करणे किंवा ह्या सगळ्या बाबी मला असं वाटतं सरकारच्या पेक्षा ह्या फार मोठ्या गोष्टी नाही आहे. यंत्रणेच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जाऊ शकतात. आयात निर्यातीचं गणित आणि शेतमालाला वर्षभर बाजारभाव कसे स्थिर राहतील या सगळ्या गोष्टी सरकारने ठरवल्या तर करू शकतात. आणि याची परिणिती म्हणून पुढच्या 10-5 वर्षांपासून जर समजा हे लागू केलं तर शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारचे सरकारच्या मदतीची आणि कर्जमाफीची गरज राहणार नाही असं माझं मत आहे. मला असं वाटतंय की गेला हा अतिवृष्टी असेल किंवा शेतमालाचे बाजारभाव असतील, या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगाने शेतकरी आज खरोखर खूप थकलेला आहे, खूप पिचलेला आहे. प्रचंड आर्थिक अडचणीतून शेतकरी जात आहे. मला त्यांना एकच सांगायचं आहे की धीर धरा, निश्चितच आपण कधी ना कधी या देशात शेतकऱ्यांचं सरकार येईल, शेतकऱ्यांचे चांगले दिवस येतील आणि कोणत्याही प्रकारचा अघटित असा विचार शेतकऱ्याने मनातून काढून टाकावा, तो करू नये असं मी विनंती करतो. धन्यवाद.